नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये लाईव्ह लॉट्स पुकारून झालेले आहेत. तर मी तुम्हाला तीन टॉप नंदींचे लॉट्स गट क्रमांक सांगणार आहे. एक म्हणजे सर्वांचा लाडका रुत्सम एकादश हिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक किती, वेगाचा शेवट सर्जाचा गट क्रमांक किती, तसेच कंदूरचा राजाचा गट क्रमांक किती. तर सुरुवात करतो कंदूर राजापासून. कंदूरचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा पैरा फिक्स झालेला आहे. ही जोडी 100% पळेल. तर कंदूर राजा आणि चिक्या ही जोडी गट क्रमांक 2मध्ये तास 5वर, गट क्रमांक 2मध्ये तास 5वर कंदूर राजा आणि कारुंडे चिक्याची गाडी आपल्याला पालताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा. कालच एक नंबरचा मानकरी झाला होता वेगाचा शेवट सर्जा बादलसोबत. तर भावांनो, उद्या देखील वेगाचा शेवट सर्जा पलताना दिसणार आहे. तर त्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 15 तास 1वर कडेने आहे. गट क्रमांक 15 तास 1वर, पण मला वाटत नाही या गटात पलतील. दुसऱ्याच्या नावाची एका चिठ्ठी उचलू शकतात. पण सध्या आपला सर्वांचा लाडका रुत्सम एकादश हिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक किती? दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, एक 16मध्ये आणि एक 51मध्ये. तर पैरा तुम्हाला माहितीच झालेला आहे. बकासूरचा पैरा आहे तो लेंगरे देशमुख यांचा जो आदत देवा आहे, आदत देवा आणि बकासूर ही जोडी उद्या 100% पळेल. तर गट क्रमांक 16मध्ये तास 7वर एक चिठ्ठी निघालेली आहे. दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 51 तास 6वर. त्यामुळे एवढ्या लांब आपला बकासूर पळणार नाही गट 51मध्ये. म्हणजेच काय, गट क्रमांक 16मध्ये तास 7वर बकासूर आणि आदत देवाची आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे. असं एवढे टॉप 3 नंदींचे मी तुम्हाला गट क्रमांक सांगितलेले आहेत. धन्यवाद भावांनो.